सर, मुरघास किती याचा बनवला आहे? तीन एकराचा. किती दिवस पुरला आपल्याला? तर मित्रांनो, हे कडबा कुटी आहे सरांची. तर कडबा. मित्रांनो नमस्कार, कदम ॲग्रो या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना आपण बऱ्याच एच एफ गायच्या गोठ्यांना भेट दिली, बऱ्याच लोकांच्या मुलाखती घेतल्या, त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या यशोगाथाही सादर केल्या. तर असेच एक आपले मित्र आहेत मासाळ, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहे, कारण त्यांनी मुक्त गोठा केलेला आहे या दुष्काळी भागामध्ये. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून त्यांचं नाव आणि पत्ता ॲड्रेस घेऊया. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अनिल महादेव मासाळ, गाव मासावाडी.
गाव कुठलं? मासाळवाडी. होय, तुमचं शिक्षण किती झालं सर्वप्रथम सांगा.
शिक्षण बारावी झाली.
बरं, आता ही दुष्काळी भाग आहे, ह्याच्यामध्ये बरीच लोक आपली बॅग उचलून कामाला जायचा विचार करतात, पण तुम्ही ह्या जागेवर उभं राहून एक व्यवसाय करायला सुरुवात केली, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसायाला अडचणी काय आल्या सर्वप्रथम सांगायचं.
अडचण का पहिल्यापासून भांडवल कमी असल्यामुळं तोच कमी कमी करत होतो, हे करत आलो ना वाढवत.
बरं, हां, बरं बरं. आणि सुरुवातीला तुम्ही भांडवल जमा कसं केलं? याला पहिल्यांदा घालताना काहीतरी घालायला लागलं असेल.
हम्म, पहिल्यांदा शे शर्ट होती मेंढर विकून ते ते परत हे वाढवत आलो.
बरं, हां, बरं बरं. म्हणजे शेळ्या मेंढ्याच्या विक्री करून जे पैसा आले त्या पैशातून तुम्ही याची सुरुवात केली. मग पहिल्यांदा हे फक्त स्ट्रक्चर उभं करायला किती रुपये घातलं का? एकदम उभं केलंय का थोडं थोडं केलंय?
नाही, एकदमच उभं केलेलं आहे.
हां हां,
याला दोन लाख रुपये खर्च आलेला आहे.
बरं. एक जवळजवळ तुम्ही दोन लाख रुपये स्ट्रक्चरला खर्च केला. आणि पहिल्यांदा किती गाय घेतल्या?
पहिल्यांदा दोनच होते आपल्यापाशी.
दोनच घेतले. एक गाय किती रुपयाला पडली होती?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपयाला. म्हणजे कुठल्या बाजारात घेतल्या?
सांगोलवरून आणले.
म्हणजे सांगोला एक महाराष्ट्रातला मित्रांनो मोठा बाजार आहे. सांगोल्याचे बरेच व्हिडिओ कदम ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आहेत. तर सांगोला बाजारातून सरांनी खरेदी केली. जर खरेदी करायचं असेल तर नक्की सांगोला बाजारला रविवारी भेट द्या. तर सर आता मला सांगा, ही भुंडी आहे ती एच एफची सुरुवातीला एच एफची शिंग जाळली जातात. हां हां, म्हणजे काय अशी पैदा बनवतात शिंग नाही, पण जरी आली तरी त्याची शिंग जाळली जातात, म्हणजे एच एफ क्वालिटी.
नाही, हिला पहिल्यापासून शिंगच नाही, त्यामुळे हां पैदास ज जाळी जाते.
आता अजूनही शिंग सोडून ह्याचं जर समजा पॅच सोडून अजून काय ओळखायचं? समजा दुधारू गाय आपल्याला घ्यायची आहे चांगली तर
दुधाळ गाय का मागं कासा ठेपा.
हां, म्हणजे कासाचं ऑर्डरची साईज.
हां हां ॲड्रेस आहे.
हां, अजून काय बघायचं? पायाची मजबूती वगैरे.
पाय मजबूत, मोठ्या हाडाची गाय.
हां, मोठ्या हाडाची पाठीमागून रुंद पाहिजे या हाडाची.
हां, रुंद पाहिजे.
आता समजा ही दुसरी आहे, हिला शिंग आहेत, ही कसं काय?
ही कालवड घेतलेली आहे आपण.
बरं, ही कितीला घेतलेली घेताना?
दहा हजाराला घेतलेली, बारकी होती तेव्हा.
बरं बरं बरं. आणि ती मोठी केली.
त्याच्यावर मोठी केलेली.
अजून बरेच लोक मला एक प्रश्न विचारतात की लहान कालवडी घेऊन मोठं होऊ शकतं का?
आपल्या ह्याच्यात लहान कालवडीपासून तयार केलेलं आहे आपण हे.
हां, म्हणजे तुम्ही थोडक्यातनं सुरुवात करून लांबपर्यंत गेला.
क कमी बजेटमध्ये.
आता किंमत काय होऊ शकते या गायची?
या गाईची होईल की आता साठ पासष्ट हजार किंमत.
हां, म्हणजे गाभण राहिल्यानंतर पासष्ट एक हजार रुपये मिनिमम किंमत होणार.
हो,
आता मला एक सांगा, तुमचं महिन्याला किती, दिवसाला किती लिटर दूध निघते
दिवसाला साठ पासष्ट लिटर एका जातं एका टायमा एका टायमाला साठ पासष्टचं सत्तावीस सदतीस रुपये लिटर.
जाते, आणि त्याचं काय बजेट येतं साडेपाच लिटरचं? सदतीस रुपये. म्हणजे किती रुपये होतात?
बाई
बरं, आणि जी काय असतील ती त्याच्यामध्ये तुम्हाला असं खर्च काय येतो दिवसात?
खर्च प पशुखाद्य, भरडा, वैरण आपली
हां हां. आणि जे मंथली जे तुमचं इन्कम येतं त्यातलं किती इन्कम राहते शिल्लक?
ती आपली
खांब देतोय. हां, किती इन्कम राहते?
क- साठ सत्तर हजार रुपये राहतात.
शिल्लक राहते. आम्ही साठ सत्तर हजार जरी खर्च झाले तर एक पन्नास साठ हजार रुपये आपल्याला सरासरी शिल्लक राहते.
शिल्लक. शिल्लक शिल्लक राहतं.
आणि ही किती माणसं नियोजन करताय तुम्ही? एकटंच का अजून कोण असतंय?
नाही, दोघंच आम्ही.
दोघं जणी. आता किती वेळा हिला चारा द्यायचा दिवसात?
चारा दिवसातून दोन वेळा देतो आम्ही.
दिवसातून दोन वेळा द्यायचा. काय द्यायचं?
हे म मका आहे, सुपर नेपर आहे, वाळकी वैरण, कडवळ असं असतं.
हम्म. हम्म. होय. हम्म. म्हणजे super Napier, smart red, half red यासारखी बरीच बियाणं असतात, त्याची सुद्धा मेगा स्वीटसुद्धा याची सुद्धा लागण करून तुम्ही उत्पादन, त्याच्यामध्ये फॅट वाढते काय सुपर नेपियरनं?
हां, मेगा स्वीट. हां, फॅट वाढते, एसीने वाढतो.
बघितलं सुपर नेपियरचा काय उपयोग करून आहे ना?
हो, चालू आहे आपल्याकडे ते आता. हो.
तर मित्रांनो कदम ॲग्रोकडं बी super Napier, smart red, half रेडची बियाणं सगळी आपल्याकडे उपलब्ध असतात. तर मला अजून या साईडला या या अनिल सर या, तुम्ही पण या. तर मला एक सांगा, आता ही खताचं जर नियोजन म्हणलं तर ही खत कधी लोटायचं म्हणला?
खत सहा महिन्यानं काढतो आता.
सहा महिन्यानं. किती खत निघतं
खत निघते की द दहा टाली निघते त्याला वार्षिक.
वार्षिक? दहा एक टायला खताचं नियोजन आपल्या शेतात.
शेतात आपल्या.
होय. बरं, अजून काय महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये जर समजा विक्री करायची म्हणले तर दुधाला काय अडचण काय?
नाही, काय अडचण नाही.
बाबा पाडून घेतलं, फॅट कमी लागले असं काय?
नाही नाही नाही, ही जागा हटसनला दूध असतं.
हां
जागा आपल्यासमोर काय असेल ते मोबाईलला मेसेज येतो.
हां, लगेच पेमेंट अकाउंटला जमा.
हो, लगेच. दहा दिवसाचे दहा दिवसाला पेमेंट सकाळी नऊ वाजता येणार पेमेंट.
होय. म्हणजे दूध व्यवसायाला सुवर्ण काळ आलाय असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही, कारण ही जी डेअरी आहे यांनी चांगलं केलं.
आला आहे. हो.
मी बऱ्याच वेळा यांचं नावसुद्धा ऐकलेलं. आणि ह्या डेअरीतर्फे काहीतरी ॲनिमलला ट्रीटमेंट पण दिली जाते, काहीतरी चेक केलं जातं,
हो, ते चेक केलं ते अँटीबायोटिक ते असतं ना.
देतात आपल्याला.
हां.
आणि औषधामध्ये काय वापरता, म्हणजे कॅल्शियम कुठला वापरता वगैरे काय यांना?
कॅल्शियम आपलं आयुर्वेदिक गूळ असंच.
बरं, गूळ किंवा चुन्यापासून बनवतात ते कॅल्शियम आयुर्वेदिक वापरता.
हां, चोळ हां.
कॅल्शियम वगैरे काय वापरता का बाहेरचं प्रोडक्ट?
हां, नाही, तसलं नाही काय.
बरं बरं, ठीक आहे. आता ही तुम्ही किती जण भाव आहे? एकटेच आहे का?
ठीक आहे आम्ही बाबा.
तिघे जण. जमीन किती तुम्हाला इथं?
जमीन दहा एकर आहे.
हो, एवढ्यासाठी किती क्षेत्र घातले गायांसाठी?
पाच गुंठ.
पाच गुंठ्यात होते मॅनेज?
हो, ते वीस गायाचं.
म्हणजे कसं लावतं पाच गुंठ्यात, कसं नियोजन करायचं?
च चाऱ्याचं का?
हां, चारायचं
चाऱ्यासाठी समजी जमीन चालू आहे.
सगळी जमीन ठेवली होई.
हो, चाऱ्यासाठी.
बरं बरं बरं. म्हणजे आता आलटून पालटून कधी मका कधी ज्वारी असं काय.
कधी मागं पुढं असतं.
आणि ती पाठीमागं वाळकी वैरण दिसते ती कंपनीचं त्यांनी दूध काढायचं मशीन घेतलं आहे आणि ही फीड्स फीड ठेवलेलं आहे.
ती चा आपलीच आहे.
ही दूधधारा ॲग्रो कंपनीचं मशीन आहे. त्याची किंमत सरांना मी विचारता विचारता राहिलो बरं का. ही पोती संपलेली इंद्रनीलची वगैरे पोती आहेत, पेंड आहे, ही बघू शकताय. तर मित्रांनो शेती म्हणलं की ही अशा गोष्टी आल्याच, त्यासाठी एक रूम केली. ही दुधाचं यासाठी स्ट्रक्चर बनवलेलं आहे. मशीनचा उपयोग का हातानं?
मशीन आहे, मल्किंग मशीन आहे.
मशीन कुठल्या कंपनीच घेतली?
दुधार ॲग्रोचे.
दुधार कितीला पडली मशीन?
पस्तीस हजार.
या गव्हाणी दावणी ज्या म्हणतो आपण त्या आहेत, ह्या आपल्या ह्याच्यामध्ये मिळतात सांगोल्यामध्ये. सांगोल्यामध्ये बरेच, सांगोला एक चांगलं प्रसिद्ध ठिकाण आहे, व्यापारी बघू शकताय. तर इंजिनच्या साहाय्याने केली आहे. इथं पहिल्यांदा लाईटची सोय नसावी, त्याच्यानंतर हे सरांनी इंजिनच्या साहाय्याने कड कुटी यंत्र वापरलं आहे.
पलीकडं काय मुरघास वगैरे आहे का अजून आपण त्याची मुरघास किती याचा बनवला आहे मकाचा?
बघूया. मुरघास तीन एकराचा बनवलेला
तीन एकराचा. तर किती दिवस पुरला आपल्याला?
आहे. पुरेल की दोन महिने.
हो, दोन महिने का? हे कधी काढायचा का आपण?
ते आता व- पाणी कमी आलं पावसाचं दिवस पाणी.
म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला मुरघासाचा उपयोग करायचा.
हां, उन्हाळ्या दिवसात.
म्हणजे साध्या पद्धतीने बनवला, म्हणजे झाकून चांगला राहतोय ह्याच्यात काय अडचण?
हां, चालेल. हा जा. हो, चांगला राहतो.
आणि बॅगमधला
बॅग बदल्या राहतो चांगला, पण त्याला माणूस बळ जास्त जास्त लागतं.
मनुष्यबळ आपल्याला जास्त लागते बनवायला.
हां, बनवायला.
हे कशाच्या साह्यानं बनवलं होतं?
हे ट्रॅक्टर साहेब.
ट्रॅक्टरच्या साह्याने का? हे तर यंत्र आहे का ती बनवणार?
हो, आहे ना.
बरं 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 ठीक आहे. सरकारी नवीन युवक आहे, त्याला गाई सकाट या भांडवल सकाट या दुधा सकाट लाईट सकाट खर्च करायचं किती रुपये घालायला लागते?
महिन्याला खर्च होतो की
नाही नाही महिन्याला नाही, समजा मला स्ट्रक्चरच उभं करायचं तर किती रुपये मी खर्च करायला लागतील?
पाच लाख रुपये जाणार.
पाच दहा लाखाच्या आत गाय एवढं गाय पण येणार नाही त्या पाच लाख दहा एक लाख रुपये मला घालावं लागणार त्यावेळेस.
हां, हो, नाही ते येणार. हं.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला कमी खर्च घालून सुद्धा एवढं मोठं भांडवल तयार केलं आहे.
ते
तर सर तुमचा मोबाईल नंबर सांगा आमच्या बघणाऱ्यासनी, की जर तुमच्याकडून काय जर समजा त्यांना सल्ला घ्यायला लागेल तर एक चांगला सल्ला द्या, तुमचं सांगा नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सदोतीस ब्याऐंशी बहात्तर.
हां हां हां. तर अजून एक प्रश्न शेवटी विचारत होतो की आमच्या बघणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा करावं का न करावं? म्हणजे काय लोक म्हणतात की याच्या परवडं नाही, याच्या असं केलं असं केलं, तुमचं काय मत आहे?
याच्या परवड्यासारखं आहे आपल्याला आता.
हां हां
दुधाला दर आलं त्यामुळं तरुण पोरांनी ह्याच्यात वळावं.
होय, म्हणजे लोकांची चाकरी नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करावा.
हं. हां, करण्यापेक्षा हे बरं आहे आपलं. हं. हां.
ठीक आहे मी सर तुमच्याबरोबर बोलून बरं वाटलं आम्हाला, तुमच्याकडून चार शब्द माहिती एक्स्ट्रा मिळाली. ह्याच्याबरोबर अजून काय कोंबड्या बिंबड्या काय ठेवलं आहे का काय ह्याच्या आत काय कोंबड्या वगैरे सोडताना?
नाही, कोंबड्या असते त्याच्यात. कोंबड्या असतात, हां, असते.
बरं, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे.
हं, कोंबड्या असते त्याच्यात.
हां हां. आणि असं समजा मस्टर्ड वगैरेचं जर काय नियोजन म्हणलं तर काय करायला लागतं का वेगळं काय आयुर्वेदिक आहे?
हां हां, नाही, आयुर्वेदिक हळद, चुना, कोरफड.
खाली लावायचं लागेल.
हां, कोरफड लावायचं कासाला.
होय, बरं बरं बरं. काय असतं आणि खाली मॅट वगैरे नाही तुम्ही आणलं अजून हात?
नाही, मॅट नाही, आता दमा दमाने सुरुवात झाली सुरुवात.
बरं बरं, हळूहळू करायचं, हळूहळू करायचं. त्या बांधलेल्या काय कसले त्या
यातल्या जायच्या, पण ते असते मारते ते हां.
मारते ते? हां, म्हणजे जे मार्क जनावर असतं त्याला आपण बांधून ठेवतो. आणि मित्रांनो, या मुक्त गोट्यामध्ये सगळ्यात प्रथम ही शिंग नाही, त्याच्यामुळे मारामारी होत नाही, ही एक सगळ्यात मोठी फायद्याची गोष्ट आहे. तर सर धन्यवाद, तुम्ही चांगलं.